या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा सामान्य विज्ञान विषयाचा पाठ क्रमांक सहा भौतिक राशींचे मापन या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. तर इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. इथे पहिला प्रश्न आहे, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? तर इथे उत्तर लिहायचं आहे, एखाद्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन असे म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे पृथ्वीवरील वजन असे म्हणतात. प्रत्येक ग्रहाचे गुरुत्वीय बल हे वेगवेगळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे वजन प्रत्येक ग्रहावर वेगवेगळे भासते. ओके, हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला दुसरा प्रश्न दिलेला आहे, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? मग इथे उत्तर लिहायचं, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात पुढील काळजी घेऊ. वेगवेगळ्या राशींचे मोजमाप करताना त्यानुसार वेगवेगळी एकके वापरू. आपण घेत असलेल्या वस्तू प्रमाणित मापाने योग्यरित्या मोजल्या आहेत की नाहीत याची शहानिशा करू. कोणत्याही दुकानातून अथवा भाजी मंडईतून कोणतीही वस्तू विकत घेताना योग्य एककात मोजली जात आहेत की नाही याची खात्री करू. वस्तू मोजण्यासाठी वापरण्यात येणारी साधने प्रमाणित आहेत की नाहीत याची खात्री करून घेऊ. तर अशा पद्धतीने हे उत्तर लिहून घ्यायचं. आता पुढे जाऊयात. पुढील प्रश्न विचारलेला आहे, वस्तुमान व वजन यांमध्ये काय फरक आहे? या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी आपण अशा पद्धतीने एक टेबल तयार करून घ्यायचं, ज्या टेबलमध्ये पहिल्या कॉलममध्ये आपण वस्तुमान लिहिणार आहोत, दुसऱ्या कॉलममध्ये वजन लिहिणार आहोत. मग आता आपण एकानंतर एक अशा पद्धतीने फरक लिहून घेऊयात. पहिला फरक लिहायचा आहे, पदार्थातील द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात. त्याचवेळी वजनमध्ये लिहायचं, वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन असे म्हणतात. त्यानंतर दुसरा फरक लिहूयात, वस्तुमान ही अदिश राशी आहे. तर वजनमध्ये लिहायचं आहे, वजन ही सदिश राशी आहे. त्यानंतर तिसरा फरक लिहायचा, वस्तुमान सर्व परिस्थितीमध्ये समान भरते. वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असते. तर अशा पद्धतीने आपण हा फरक स्पष्ट करून घेतलेला आहे. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन मध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. अ गट दिलेला आहे, ब गट दिलेला आहे. मग आपण त्याची उत्तरं लिहायची आहेत. तर उत्तरांसाठी इथे मी सेंटरला एक कॉलम तयार करून घेतलेला आहे. मग इथे बघा, अ गटामध्ये आपल्याला ज्या राशी दिलेल्या आहेत त्या राशींचं एकक ब गटामध्ये दिलेलं आहे. मग आपण योग्य राशीचं योग्य एकक त्याच्यासमोर लिहायचं. तर सर्वात अगोदर दिलेलं आहे वेग. तर वेगाचं एकक आहे मीटर पर सेकंद, म्हणजेच मीटर प्रति सेकंद. मग इथे लिहायचं मीटर प्रति सेकंद. त्यानंतर क्षेत्रफळ, तर क्षेत्रफळासाठी इथे चौरस मीटर आहे ते लिहून घ्यायचं. त्यानंतर आहे आकारमान, तर आकारमानासाठी इथे एकक आहे लिटर, तर ते लिटर लिहून घेतलं. त्यानंतर आहे वस्तुमान, तर वस्तुमानासाठी किलोग्रॅम हे एकक आपण लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला घनता दिलेली आहे, तर घनता ही किलोग्रॅम प्रति घनमीटर हे एकक इथे आहे ते लिहून घ्यायचं. तर इथे आपल्या जोड्या लावा कंप्लीट झालेल्या आहेत. आता प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक तीन मध्ये आपल्याला उदाहरणांसहित स्पष्ट करायला सांगितलेलं आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे अदिश राशी. मग आपण लिहायचं, केवळ परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी होय. लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजेच मूल्य व एककाचा वापर होतो. उदाहरणार्थ रस्त्याची लांबी दोन किलोमीटर, एकशे एक अंश फॅरनहाइट ताप इत्यादी. आता इतकं झालं, आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सदिश राशी दिलेलं आहे, तर हे स्पष्ट करायचं आहे. तर सुरुवातीला लिहायचं, परिमाण व दिशा यांच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी होय. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ वीस किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस, मुंबईच्या दिशेने आकाशात पाचशे किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान. तर बघा इथे उत्तर दिशेस असं आपण दिशा सांगितलेली आहे किंवा इथे मुंबईच्या दिशेने असे दिशा सांगितलेली आहे, म्हणून ही सदिश राशी.
प्रश्न क्रमांक चार, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट करा. मग याचं उत्तर लिहिण्यासाठी आपण इथे पहिला मुद्दा लिहूयात, योग्य साधनांचा वापर न करणे. आता हा जो आपण मुद्दा लिहिलेला आहे त्याचं स्पष्टीकरण लिहूयात. बाजारात अनेक भाजीवाले किंवा दुकानदार प्रमाणित केलेली वजने वापरत नाहीत, त्याऐवजी दगड किंवा इतर तत्सम साधनांचा वापर करतात. त्यामुळे करत असलेल्या वजनामध्ये बदल होतो. कधीकधी तराजू योग्य प्रकारे कार्य करत नाही. तर आता आपण दुसरा मुद्दा लिहूयात, साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. मग ह्याचं स्पष्टीकरण, दैनंदिन जीवनामध्ये विविध राशींचे मापन करण्यासाठी तराजू, फूटपट्टी, ताणकाटा, दूध मापनाची साधने यांचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही. वजन करताना तराजूच्या काट्यामध्ये फेरफार केला जातो. तर अशा पद्धतीने या मापनात आढळणाऱ्या काही त्रुटी आहेत. त्यानंतर आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक पाच, कारणे लिहा. ज्यामध्ये पहिलं कारण दिलेलं आहे आपल्याला, शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. तर त्याचं उत्तर लिहायचं, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागांची मापे ही वेगवेगळी असतात, त्यामध्ये कोणतेही प्रमाणीकरण नसते, म्हणून शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. त्यानंतर आता पुढे जाऊयात. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. मग इथे उत्तर लिहायचं आहे, सतत वापरामुळे वजन व मापे प्रमाणित न राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मापनाच्या वेळी ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन व मापे यांची तपासणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक सहा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. तर इथे उत्तर लिहायचं आहे, दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक असले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात. मापन करायच्या वस्तू मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या असतील तर त्यांचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे केले पाहिजे. उदाहरणार्थ सोने, चांदी इत्यादींच्या वस्तुमानाचे मापन करताना ही दक्षता घेतली पाहिजे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची सूक्ष्म मापनेही अचूकपणे करणारी साधने आता उपलब्ध आहेत.
शरीराचे तापमान मोजण्यासाठी डिजिटल स्वरूपात तापमापक आत्ता उपलब्ध आहे. ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये अत्यंत महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धांशी निगडीत अंतरे व कालमापन करायला विशेष उपकरणे वापरली जातात. तर इथे आपला हा सहावा प्रश्न कंप्लीट झाला आणि या सहाव्या प्रश्नासोबतच पाठ क्रमांक सहाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.